मंडळी, ते एक मराठी गाणं आहे बघा, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. हे मराठी गाणं कधी आपली रियालिटी बनून जातं कळतसुद्धा नाही. घराचं, घरातल्या सगळ्यांचं, मुलांचं करता करता खरंच आपण आरशातच बघायचं विसरून जातो आणि हळूहळू बंदच करतो, नाही का? मग येते ती मरगळ शरीरावर, मनावर, चेहऱ्यावर आणि विचारांवर सुद्धा. मी स्वतः ह्या फेजमधून गेले. बाळ झाल्यानंतर मी सुद्धा दोन दोन दिवस लिटरली केससुद्धा विंचरायचे होत नव्हते. पण त्यानंतर मी काही बदल केले स्वतःमध्ये आणि त्याचा मला इतका फायदा झाला. जो गेलेला कॉन्फिडन्स होता तोसुद्धा परत मिळाला आणि फ्रेशही वाटते. अशा कोणत्या गोष्टी मी केल्या, असे कोणते बदल मी केले ज्यामुळे मला माझा गेलेला कॉन्फिडन्स परत मिळाला, तसेच मी घरी स्मार्ट, स्टायलिश आणि फ्रेशसुद्धा राहते, ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात पहिली गोष्ट जी तुम्हाला करायची आहे इम्प्रूव्ह आणि ज्यावर तुम्हाला सगळ्यात जास्त लक्ष द्यायचं आहे ते म्हणजे तुमचं ड्रेसिंग. कारण तुमचं ड्रेसिंग तुमच्या पूर्ण पर्सनॅलिटीला बदलू शकतं. त्यासाठी तुम्हाला दिवसा घालायचे कपडे आणि रात्री घालण्याचे कपडे वेगवेगळे ठरवायचे आहेत. बऱ्याच जणी दिवसा वापरलेली कपडे तशीच रात्रीसुद्धा घालतात, पण असं न करता रात्रीसाठी वेगळी कपडे घालत जावा. दिवसभराच्या कामाने मळलेली कपडे घालून झोपणं म्हणजे दिवसभराचं ओझं घेऊनच झोपल्यासारखं वाटतं. त्यामुळे ही सवय बदला. ह्यामुळे झोपताना आपला मूड चांगला राहतो आणि झोपही चांगली होते, मनही शांत राहतं. नक्की करून बघा. बऱ्याच जणी घरात चुडीदार वापरतात, पण घरातच घालायचेत म्हणून आपण इतकंसं चांगल्या क्वालिटीचं कापड घेत नाही. मग ते परत परत धुण्यात आल्यामुळे ते खराबसुद्धा लवकर होतं, डल पडू लागतं आणि मग ते तसंच आपल्याला डल लुक देतं. त्याऐवजी चांगल्या क्वालिटीचे चुडीदार जर घरी घालण्यासाठी वापरले तर आपल्याला हवा असलेला लुकही घरीच मिळतो आणि फ्रेशही वाटते. तसेच घरीच तर वापरायचे आहेत म्हणून कुठलीही हलक्यातली साडी न वापरता त्यातल्या त्यात चांगली साडी नेसावी. हे सेमच गाऊन असतील किंवा टी शर्टच्या बाबतीतसुद्धा तुम्हाला फॉलो करायचं आहे. तर घरातच वापरायचे आहेत, आपल्याला कोण बघणार आहे असं न करता उलट घरातच चांगले आपल्या आवडीचे कपडे वापरा, कारण त्या कपड्यातच आपण आपल्या दिवसातला जास्तीत जास्त वेळ घालवणार आहोत. म्हणून घरातील कपड्यांमध्ये चांगल्या प्रकारे इन्व्हेस्ट करा. दुसरी गोष्ट जी खूप इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे मेकअप. आता मेकअप करायचं म्हणजे खूप सारं फाउंडेशन लावून घरात बसायचं असं आहे का, तर अजिबात नाही. घरात असतानाही थोडं हलकं फुलकं आवरायचं म्हणजे घरातला मेकअप. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट आपल्याला एक करायची ती म्हणजे रोजच्या रोज केस विंचरायचे आहेत. लहान बाळ असताना दोन दोन दिवस केसांना कंगवासुद्धा फिरवता येत नव्हता, पण ही गोष्ट मी चेंज केली आणि रोजच्या रोज केस विंचरायला लागले. त्यामुळे आपसुकच फ्रेश आणि व्यवस्थित वाटायला लागलं. त्यासोबत पावडर, टिकली तर आलीच. कधीकधी मी परफ्यूमही मारते घरात असताना. आपल्या आवडीच्या वासाने मूड अगदी फ्रेश आणि टवटवीत होतो. पण हे करणं फार महत्त्वाचं आहे. छोटे छोटे बदलच खूप चांगल्या सवयी लावून घेण्यासाठी मदत करतात.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाऊसवाईफनी आपल्या ॲक्सेसरीजकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं. आता एखादी गृहिणी फक्त घरातच नाही ना बसून राहत. कधी आपण बाजारात जातो, कधी मुलांच्या शाळेत, कधी मंदिरात, तर कधी फिरण्यासाठी मूवीला जातो. तर अशा वेळी आपणही स्मार्ट दिसावे, उगाच काकूबाई दिसू नये असं आपल्याला वाटतंच. मग अशा क्षणांसाठी काही गोष्टी आपल्याजवळ असाव्यात, जसं की एखादी पर्स असेल किंवा स्लिंग बॅग घेऊन जावा. अशा वेळी त्या त्यासोबत एखादं घड्याळ किंवा ब्रेसलेट घालत जा, नाहीतर सिंगल कडे मिळतात ते घाला. आता अशा गोष्टी ॲड केल्यामुळे आपले सिम्पल आउटफिट्सनाही स्मार्ट लुक देतात. त्यासोबत एखादं चेन टाईप डेलिकेट ज्वेलरी घालू शकता. लक्षात घ्या, इथे ओव्हर ज्वेलरी घालायची नाही. आप नाहीतर काय होतं की जास्त ज्वेलरी घातल्यामुळे ना ते असं वाटतं की इतरांना दाखवण्यासाठी घातले. कानातले घालताना सिम्पल स्टड घालू शकता. ह्या काही गोष्टी तुम्ही स्टायलिश आणि इलिगंट तर दिसताच, पण तुमचा मूडही पॉझिटिव्ह होतो, कॉन्फिडंटसुद्धा वाढतो. आता महत्त्वाचा पार्ट, आपण ना जगासमोर दोन पद्धतीने इम्प्रेशन क्रिएट करत असतो. एक म्हणजे आपलं फिजिकल अपेरन्स, आपण काय कपडे घालतो, ॲक्सेसरीज कशा कॅरी करतो, फुटवेअरपासून ते केसांपर्यंत सगळंच. आणि दुसरं म्हणजे आपलं मेंटल ॲटिट्यूड, ज्यामध्ये आपला कॉन्फिडन्स येतो, आपण बोलतो कसे, चालतो कसे, आपली बॉडी लँग्वेज काय आहे, हे सगळे मॅटर करतं. आता घरात असताना आपण आपल्या ह्याच मेंटल ॲटिट्यूडवर जास्त लक्ष देत नाही, मग येते ती मरगळ. म्हणून काही सिम्पल गोष्टी करून तुम्ही तुमचा मेंटल ॲटिट्यूड बदल करू शकता. जसे की तुमच्या हॉबीजवर काम करू शकता. जी गोष्ट तुम्हाला आवडते मग ती कोणतीही असू शकते. कुणाला डान्स आवडत असेल, कुणाला गाणी ऐकायला, कुणाला कविता करायला आवडत असेल. अशी जी गोष्ट तुम्हाला आवडत असेल त्यासाठी थोडासा टाईम काढत जा, कारण आपल्या आवडीच्या गोष्टी पाच मिनटं जरी केल्या तरी आपल्याला फ्रेश वाटतं आणि मन हलकं होतं. काही दिवसांनी तुम्हीच स्वतःमध्ये चेंजेस नोटीस करायला चालू कराल. फिजिकल हेल्थसाठी सुद्धा रोजच्या रोज थोडासा व्यायाम करणं गरजेचं आहे. घरीच तुम्ही डान्स, योगा करा. एखादा दिवस गार्डनमध्ये वॉक करा, एखादा दिवस लांबच्या एखाद्या मंदिरात चालत जावा. फिजिकल हेल्थसाठी वर्कआउट रुटीन बनवा आणि मेंटल हेल्थसाठी मेडिटेशन किंवा प्रेयर, नामस्मरण करत जा. खूप फरक जाणवतो. आपल्या हातातल्या मोबाईलचा वापरही तुम्ही ह्या गोष्टींसाठी नक्कीच करू शकता. सोशल मीडियाचा वापर तर तुम्ही करतच असाल, तर त्यावर असा कंटेंट कन्झ्युम करत जा जो तुम्हाला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, टाईम मॅनेजमेंटमध्ये हेल्प करेल, जेणेकरून ह्या गोष्टी करून तुम्ही स्वतःसाठी सुद्धा टाईम काढू शकाल. ह्या टिप्स कशा वाटल्या ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बदल करून मी स्वतःमध्ये झालेले पॉझिटिव्ह बदल तर अनुभवतेच, तुम्हीसुद्धा फॉलो करा आणि पॉझिटिव्ह राहा. धन्यवाद.